दूत म्हणून जे आपण केलेल्या कामामुळे लोकांना जे म्हणजे आरोग्याची यंत्रणा काय चालवायची असतील, कशा पद्धतीनं लोकांना त्याचा लाभ मिळवून द्यायचा असतो, याबाबतचं आपलं काम अख्ख्या महाराष्ट्रानं चांगलं जाकांनी वापरून पाहिलेलं आहे. आज राज्याचा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून हे तीन तीन म्हणजे 18 पक्षाचं आणि नव्यानं पक्ष येतोय तो मनसे यांच्या माध्यमातून 19 पक्षांचे सरकार होतं. आणि महाराष्ट्रात भाऊ आपण लोकांना उमेदवारीसाठी शक्ती प्रदर्शनाचा जो काही चाललेला कार्यक्रम आहे महाराष्ट्रातच काय महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, आणि आपण त्या ताकदीने हे सगळ्या गोष्टी सहज खेचून आणतात. विशेष अशी गोष्ट आहे की नेता कसा असावा, त्याची ताकद ही दिल्लीच्या तख्तापर्यंत असली पाहिजे. आणि असा नेता आपल्यातून इथून सोलापूरच आपल्या मातृभूमीच्या आपल्या ह्या भागामध्ये तिथं जाऊन त्यांना निवडणूक लढवावी लागते. आणि केंद्रीय नेतृत्वाचा एवढा मोठा विश्वास त्यांच्यावर ज्यावेळेस मोदी साहेबांकडून हा हिरवा सिग्नल येतो आणि खऱ्या अर्थानं हा यांच्या भाऊंच्या बाबतीत एवढंच म्हणावं वाटतं, जहां ना पहुंचे रवी वहां पहुंचे कवी, जहां ना पहुंचे कवी वहां पहुंचे अनुभवी. भाऊ जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचा शिंदे गटाचा प्रमुख या नात्यानं भावी खासदारकीच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने यानंतरची विनंती करतो मी सागर भैया इंगळे यांना विनंती की आपलं 2च मिनिटामध्ये मन मुक्त व्यक्त करायचं. सागर भैया इंगळे.
जय श्रीराम. एवढी सगळी जनता बघितल्यानंतर काय बोलावं हाच प्रश्न पडलाय भाऊ मला. सकाळपासून फोन येत होते की पूर्व भागातून कोण जाणार भाऊंच्या मेळाव्याला, तर मी त्यांना सांगितलं की संध्याकाळी 9च्या नंतर इथला व्हिडिओ बघायचा आणि मगच सांगायचं की भाऊंच्या कार्यक्रमाला कोण आले. आमचे नेते महेशदादा इंगळे आणि आमचे मित्र सोनूभैया पराडे पाटील, बाबाचे सरपंच भूषणभैया पराडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज पूर्व भागातून हजारो युवक फक्त भाऊंवर प्रेम करायला इथपर्यंत आले. का तर अर्ध्या रात्री भाऊंना फोन करायचा, भाऊ हे काम आहे. रात्र म्हणायचं नाही, सकाळ म्हणायचं नाही, दुपार म्हणायचं नाही. एक किस्सा सांगायचा झाला तर विधान भवनात जर भाऊ असले तरी मेसेज आला कार्यकर्त्याचा की काम भाऊ ही अडचण आली, तरी भाऊचा रिप्लाय येणार, जा तुझं काम झालंय. त्यावेळेस इतकं मन मोठं होतंय कार्यकर्त्यांचं की की सांगता येत नाही, त्याचं उत्तर म्हणजे शब्दातून देता येत नाही. जास्त न बोलता मी तिथं थोडक्यात संपवतो की सोलापूर लोकसभेसाठी आपल्या भाऊंना तिथं जागा दिलेली आहे. तर तिथं भाऊंना प्रचंड मताने जनता निवडून देणारच आहे. पण भाऊंना ज्यावेळेस तिकीट जाहीर झालं त्यावेळेस सगळ्या जनतेच्या तोंडातून एकच शब्द होता की निष्ठा काय असावी. निष्ठेचं फळ हेच भाऊंना मिळालेलं आहे. तर भाऊंच्या पुढच्या वाटचालीस मी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सन्माननीय भूषणजी पराडे साहेब, सन्माननीय आबा वाघमारे साहेब, सन्माननीय जितेंद्र जगताप साहेब, सन्माननीय आबा काळे साहेब, सन्माननीय सोनू पराडे साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं यानंतरची विनंती करतो की नात्यापुत्याचे युवा नेते प्रेम भैया देवकाते यांना विनंती की आपले मनोगत थोडक्यात या ठिकाणी व्यक्त करायचं. प्रेम भैया देवकाते.
तपोवनातून तुझ्या उजळलेली संतजनाची वाणी, मातीतून जन्मले नवरत्नाच्या खाणी. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात स्वाभिमानाचा झंझावात निर्माण करणारे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, जग जिंकण्याचे सामर्थ्य बाळगलेले स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज आपल्या पराक्रमाने पुढे मुघल इंग्रज यांना गुडघ्यावर आणण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी करण्याचं काम केलेलं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व मंचावर उपस्थित असलेले आमचे आरोग्यदूत आमदार रामभाऊ सातपुते साहेब व समोर उपस्थित माता भगिनी व बांधव पत्रकार मित्र, भाऊ वर प्रेम करणारी जनता, तुम्ही बघताय, मी का नव्यानं सांगण्याची गरज नाही की भाऊचं काम काय आहे.
रामभाऊ सातपुते तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. भारतीय जनता पार्टीचा.
भाऊनी तालुक्यात 500 कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. मी जास्त बोलणार नाही, पण एकच बोलतो, भाऊ ही एक आता दिवा होता, आता ती मशाल व्हायला आपल्या सर्वांची साथ पाहिजे भाऊंना. तुम्ही म्हणसाल आपण तालुक्यातला कसा प्रचार करायचा, तुमची नातलग असतील, मित्रमंडळ असेल, त्यांना फोनवर व्हॉट्सअपवर सांगा की भाऊ म्हणजे आपला भाऊ आहे. भाऊ ही शब्द उलटा केला तर उभा असा होतो. तर आपल्यासाठी भाऊ कायम उभा 100% राहतील. आणि भाऊ जरी खासदार होऊन संसदेत गेले तरी भाऊचं एक प्रेम आपल्या माळशिरस तालुक्यावर 100% राहणार आहे. आणि कार्यकर्त्यात आता थोडीशी जरा नाराजगी आहे, भावनिकपणा आहे, परंतु भाऊनी एकदा माणूस पाहिला किती वर्षांनी काय 15 वर्षांनी जर त्यांच्या भाऊ पुढे समोर आला तर भाऊ त्याला हक्काने हाक मारतात. ही भाऊचा स्वभाव आहे. जी जल तिला आई म्हणतात, जी जन्म देते तिला आई म्हणतात, जे ज्ञान देतात त्यांना गुरु म्हणतात. परंतु आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटावर मात करण्याचं ठाम उभं राहण्याचं काम शिकवणारा आरोग्यदूत आमदार रामभाऊ सातपुते साहेब म्हणतात. दोन्ही हात वर करून आपल्याला एक घोषणा द्यायची, रामभाऊ सातपुते साहेब तुम आगे बढ़ो. दोन्ही हात वरती करून भाऊ तालुक्यात आवाज घुमला पाहिजे, रामभाऊ सातपुते साहेब तुम आगे बढ़ो. रामभाऊ साहेब सातपुते साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छोटासा साहेब प्रसंग सांगतो आणि मी माझं भाषण थांबवतो. आज माझं नोव्हेंबर मध्ये लग्न होतं, साहेबांचं काय तर काम असल्यामुळे बस साहेब आले नाहीत, वहिनी साहेब आले, पण असा ऍक्सिडेंट झाला जाग्यावर आमचा सहकारी एक्सपायर झाला. पण भाऊला मी न फोन करता भाऊचा मला 5 फोन आले, माझ्या अक्षर पडत होता. अक्षरशः भाऊला 3% रक्त राहिलेला 11 वर्षाचा मुलगा होता तो. संचिती हॉस्पिटलला सांगितलं घेत नाहीत, भाऊने एक फोन केला, 5.5 लाख रुपयाचं ऑपरेशन मोफत करण्याचं काम भाऊने त्या ठिकाणी केलं. हे भाऊचं काम आहे आणि भाऊला फोन करायची गरज लागली नाही. मी फक्त भाऊनी नाश्त्यापासून सगळी सुविधा आणि भाऊ रातच्या 12 12:30 वाजता फोन करून मला विचारलं की पेशंटची अवस्था काय. असा नेता भेटणं या तालुक्याला कदापि शक्य नाही, पण भाऊचं 100% इथं कोण जरी आलं तर भाऊचं 100% या तालुक्यावर लक्ष राहणार आहे, त्याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि मी भावना इथून पुढच्या वाटचाली शुभेच्छा देतो आणि त्यांना गणेश सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमानाची ताकद लाभो ही ईश्वर व महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय देवगड साहेब. सोलापूर जिल्हा किसान मोर्चाचे उपाध्यक्ष सन्माननीय महादेवजी केसकर साहेब आपलं मनपूर्वक स्वागत. पंचायत समिती सदस्य सन्माननीय दत्तात्रय शेळके साहेब आपलं मनपूर्वक स्वागत.
यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं विष्णू शेठ जाधव दहेगाव यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपलं मनोगत 2 मिनिटांमध्ये व्यक्त करायचं आहे. जाधव साहेबांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी पुढे यायचं.
महाराष्ट्राचा दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आणि जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या पवित्र स्मृतीस प्रथम अभिवादन करतो. तसेच या ठिकाणी आपले लाडके आमदार माननीय श्री रामभाऊ सातपुते साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे सर्व तळागाळातले कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, मी भावना शुभेच्छा देण्यासाठी मुंबईवरून आलेलो आहे, कल्याणवरून आलेलो आहे. मित्रांनो, बरेचसे तुम्ही लोक राजकीय असाल, प्रत्येकाचा राजकीय स्वार्थ असतो, प्रत्येक जण काहीतरी अपेक्षा घेऊन येत असतो, परंतु केवळ आणि केवळ भावचं काम बघून मी भावना सर्वप्रथम आपला माणूस, आपला आमदार म्हणून या मेळाव्यात भावना एक बरं असं वाटते पदवी देतो. भावांचं काम सांगल तेवढं रात्र पुरणार नाही, सर्वांनी अनुभवलेलं आहे. अहो, या माळशिरस तालुक्याला आमचं माझं वय 57 आहे, आता 58 जून मध्ये होईल. आमच्या जिंदगीत भावाचा आमदार कधी बघितला नव्हता. आणि भाव आम्हाला कधी आमदाराकडे भेटायला कधी शिड्या लागल्याच नाही, त्याच्या अगोदर शिड्याच होत्या सगळ्या, खरं का नाही? तर तुम्हाला सांगतो, भाऊंच्या अजून ताकद माहित नाही.